आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
रोजगार मेळाव्याच्या नावाखाली युवकांची दिशाभूल. रवी राठींनी रोजगार मेळाव्यात बेरोजगारांकडून पैसे उकळले, युवकांकडून केले हजारो रुपये जमा, प्रत्येकी तीनशे पन्नास रुपयांनी लुबाडले, त्या पैशाचा वापर निवडणुकीसाठी. मूर्तिजापूर येथील समाजसेवकाचा बुरखा पांघरलेल्या रवी राठी मूर्तिजापुरात अनेक रोजगार मेळावे घेतले. या रोजगार मेळाव्याला नोकरी मिळण्याच्या आशेपोटी हजारो बेरोजगार युवक युवतींनी हजेरी लावली, परंतु रोजगार तर मिळालाच नाही, पण या युवकांच्या पदरचे रोजगार मेळाव्याच्या नावाखाली रवी राठी यांनी जमा केल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. समाजसेवक असल्याचं नाटक करत असलेल्या मूर्तिजापूर येथील रवी राठी यांनी मतदारसंघात अनेक रोजगार मेळावे घेऊन रोजगार मेळाव्याला उपस्थित युवकांकडून रवी राठी यांनी प्रत्येकी साडेतीनशे रुपये करून लाखो रुपयांची माया गोळा केल्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या मतदारसंघात घेतलेले रोजगार मेळावे आणि त्यातून गोळा केलेला पैसा हा आता निवडणुकीसाठी उपयोगात आणला जात असल्याने चर्चेला पेव फुटलाय. सातत्यानं या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणाऱ्या रवी राठींचा समाजसेवेचा बुरखा अखेर टराटरा फाटलाय. कुठल्याच पक्षानं त्यांना जवळ उभं केलं नसल्यानं रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून रवी राठी यांना शेवटी अपक्ष उमेदवारी दाखल करावी लागली. रोजगार मेळाव्याच्या नावाखाली रवी राठी यांनी युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या भूलथापा देत तीनशे पन्नास रुपये वसूल, त्या संदर्भात मेळाव्याच्या ठिकाणी कंपनीत रोजगार उपलब्ध असून तुम्ही पुणे इथं येऊन कंपनी जॉईन करण्यासाठी तसे पत्रही देण्यात आले. आपल्याला नोकरी मिळणार या आशेनं यातील काही बेरोजगार युवकांनी थेट पुणे गाठून कंपनी जॉईन होण्यासाठी गेले असता कंपनीकडून त्यांना दहा हजार रुपयांची मागणी करण्यात आली. घरची परिस्थिती हालाकीची असल्यानं ते युवक दहा हजार भरण्यास असमर्थ असल्यानं गेल्या पावली हिरमुसल्या चेहऱ्यानं परत आले. तीनशे पन्नास अधिक पुण्याला येण्या जाण्याचा खर्च सदर युवकांच्या बोकांडी बसला. करून आपला मुलगा मुलगी नोकरी करण्यासाठी पुण्याला जातोय यासाठी पालकांनी पदरमोड करून त्यांच्या खिशात दोन ते तीन हजार टाकले, परंतु तेही पैसे खर्च झाले. मात्र रवी राठी यांचा मात्र यात मोठा फायदा झाला असून निवडणुकीत त्यांना धडा शिकवण्याचा चंग या युवकांनी बांधलाय.
अ, रवी राठी यांच्याकडून अ, रोजगार मेळावा अ, म, आयोजित करण्यात आला होता. तुम्हाला त्याच्यामध्ये जॉईनिंग लेटर मिळालं असं सांगण्यात येत आहे. काय सांगाल ते?
अरे त्यांना नाही आता आठ ते पंधरा दिवस पूर्वी त्यांना म्हणजे रोजगार मेळावा ठेवला होता रविभाऊ राठी यांना, आणि तो मोफत मेळावा होता असं म्हटलं होतं, पण ते आमच्यापासून तीनशे पन्नास रुपयाची पावती फाडली.
कोणी ठेवला होता?
त्यानंतर नाही का आम्हाला पुण्याला गेल्यावर त्या कंपनीला जॉईन झाल्यावर मग आठ हजार दहा हजार रुपये भरायचे सांगितले होते टोटल. आणि मला असं वाटतं की बा फ्रॉड आहे म्हणून मी गेलो नाही. आणि माझी आर्थिक परिस्थिती पण बेकार आहे, त्याच्यानं कसं आहे मी अफोर्ड नाही करू शकत एवढे मोठे पैसे.
आता तुम्ही काय करत आहे मग?
आता मी बहुत
काय करत आहे?
मी सध्या प्रायव्हेट जॉब करून राहिलो अन् दुकानात काम करतो.